ही गाडी कुठं लावल्या आणि गाडी
आणि गाडी कुठे लावल्या हे माहित नाही.
आता याला म्हणतात फेस्टिवल वाईब. मी आता आहे पापाच तिकटीला. या ठिकाणी आता गणपतींचं आगमन चालू झालेलं आहे. तर हे आमचे मित्र आहेत कॉलेजचे, युवराज सर. हे आता मीडियामध्ये आहेत, हे आता स्टोरी कव्हर करायला लागले आहेत आणि मी ब्लॉग करायला लागलोय. आणि आम्ही असंच अशाच कंडिशनमध्ये भेटत असतोय. आता हे मीडियामध्ये असून देखील मी यांचा इंटरव्ह्यू घेत आहे. कसं वाटतंय आमच्या ब्लॉगमध्ये?
खूप दिवसांनी झालं. ॲक्च्युली माझा सुमित मित्र जवळपास अं, म्हणजे आमचं आधीमध्ये भेटणं असतंय, पण आज खूप दिवसांनी मला एवढी भेट झाली, मला एवढं भारी वाटलं की खरोखर आज परत कॉलेजमध्ये जेवण तर आहेच, पण आज खरोखर की नाही गणपती आणि एवढ्या चांगल्या सणात खरोखर माझा मित्र मला आज भेटलाय, म्हणजे काय सांगण्याबाहेरचा विषय आहे सगळा.
मी जिवंत आहे अजून. चला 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 चला. ऍक्च्युअल मध्ये उद्या गणपती आहेत आणि आज सगळी बाहेर पडल्यात आणि मी बाहेर पडलोय. मला ब्लॉग करायला वेळ मिळालाय, प्रॉपर वेळ मिळालाय, त्यामुळं फोडून ठेवायला जातं. आता आम्ही दोघं आले बाजार घेतला. आता तिसरा दिवस मी बाजार घेतला आलोय आता, कारण दोन दिवस शॉपिंग हे आपल्याला आवडते.
अरे बापरे, एवढ्या गर्दीत.
वाई बाई इथं गणपती बाप्पा मोरया. आता नुकताच ज्याला तुम्ही बघितलं तो होता Yuvraj, one of my college friend. आता मी चाललोय पुढं. यामध्ये फ्लोमध्ये मी गाडी कुठे लावली हे विसरलो. आईच्या गावात. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दोघं कधीही भेटलो किंवा मीडियामध्ये आमची जेवढी पण मित्र आम्हाला भेटली की पहिला आम्ही चहा घेतोय. चहा घेतलाय आणि आता पुढं मी चाललोय महाद्वार रोडला. महाद्वार रोडला आता तो अंबाबाई मंदिराचा मानाचा गणपती पुढे गेलाय आणि मगाशी मी आणि युवराज आम्ही दोघं बोलण्याच्या भरात जवळपास अर्धा तास इथे गेला. माझे ब्लॉग असेच असतात, unplanned, unscripted, just go with the flow. मी कोणतीही गोष्ट प्लॅन करत नाही ब्लॉग करत असताना. जो गणपती दिसेल किंवा जी वाईब येईल किंवा whatever it may be, मी सगळं कव्हर करायचा प्रयत्न करेन. बट बिलीव्ह मी, एवढ्या दिवसानं ब्लॉग करतोय. आजच्या ब्लॉगमध्ये मला एवढी वाईब येण्याचं मेन रिझन, मी ॲक्च्युअल जे माझ्या हे आहेत, माझं जे किट आहे vlogging kit, first of all my pistol grip, second ball head and तिसरं माझा मेटल माउंट. धूप केवढी पण गर्दी असू दे, कसं पण असू दे, एकदम आपण निवांत फ्लोमध्ये ब्लॉग करतोय. बहुत मेहनत लागते इसमें भाई. आता खरी मजा आहे. आणखीन महाद्वार रोडला कोणताही फेस्टिवल असू दे, आदल्या दिवशी फिरण्यात जी मजा आहे, दहाला शंभर, दहाला तीन, काय whatever it may be, खरं मजा असते इथं. साऊंड आणि जर तुम्हाला पोर्ट्रेट फोटोग्राफी असेल, ब्लॉग करायचे असतील, जर तुम्हाला रॉ रिअल कंटेंट पाहिजे आहे, ब्रो जस्ट कम here. आत्ता आपण ऐकत नाही, आपण सुटलोय. आज ऋषी खरंच पाहिजे होतं. ऋषी भावा, हे वेड्या कुठे आहेस तू? आता मी एक्झॅक्टली बरोबर महाद्वार रोडला त्या चौकात पोहोचतोय. जस्ट गर्दी बघा. फक्त अशा सिच्युएशनमध्ये सगळ्यात मोठा रिस्क असतो, आपण फ्लोमध्ये ब्लॉग करतोय, बॅकग्राऊंडला जी गाणी वाजतात कॉपीराईट बसतोय. मला माहीत नाही गाणं किती ऐकू आलं, but I will do my level best. Me start केलं पापास तिकटी, पापास तिकटीसनं आलो महाद्वार रोडला, महाद्वार रोडवरून मी आता चाललोय बिनखांबीला, आणि बिनखांबीपासून मी परत जाणार वरती सुगंधा कोल्ड्रिंक हाऊसच्या इथे. इकडं अजून कुठलं मंडळ आलं बघणार आहे. खरं भाऊ सीझनमध्ये व्लॉग करायला जबरदस्त, कारण तुम्ही अशा ठिकाणी व्लॉग करताय की जिथं कुठलीही कंडिशन, कुठलीही गोष्ट तुमच्या कंट्रोलमध्ये नाही. आणि ढोल म्हणलं की नाही भाऊ, वांड वांड. मी आलेलो पहिला म्हणजे एक मंडळ कव्हर करायचं, मला पण माहित नव्हतं एवढी मंडळ असतील, पण एक मंडळ कव्हर करायचं म्हणून आलेलो. नाही, इथं जबरदस्त वाईब आहे. मी माझा प्रॉब्लेम काय होत होता, माझं जॉबचं शेड्यूल, तिथले माझे आठ तास आणि मला ट्रॅव्हलिंगचे दोन तास, त्यामुळे मला तेवढ्या फ्रिक्वेंटली व्लॉग करता येत नव्हते. But hope so this season अच्छा जाए सब कुछ. आता हा बिनखांबीचा रोड आहे, बिनखांबीवरून मी चाललोय अं, मिरज का तिकटीला सुगंधा कोल्ड्रिंकच्या इथं. म्हणजे तुम्ही जर कोल्हापुरात येणार असाल गणपती मिरवणुकीला तर हा जो रूट मी जो सांगितला, अं, तुम्हाला जर अनंत चतुर्थीला कोल्हापूरमध्ये यायचं असेल, महाद्वार रोड, मिरज का तिकटी, पापास टिक्की या साईडला तुम्हाला अं, अनंत चतुर्थीला ख- खरंच बघण्यासारखं असतं. आता कोल्हापुरी किडा म्हणून माझा मित्र आहे, तो आता दसरा चौकात भेटणार आहे मला. आता मी चाललोय दसरा चौकात, तिथनं पुढं बघायचं काय कव्हर करता येईल, शक्य तितकं कव्हर करायचा प्रयत्न करायचा. बट मला सगळ्यात एक लागते ते म्हणजे प्रॉपर गिअर लागतात. आता काय करू, सवय झालाय मला प्रॉपर, मला जसा पाहिजे तसा गिअर असल्याशिवाय मजा येत नाही. आणि त्यात पण फेस्टिवल वाईब आहे, त्यामुळे आपण फुल एकदम बीस्ट मोडला असतो इथं. कोल्हापुरी किडा म्हणून प्रशांत शिंदे म्हणून मित्र आहे. आत्ता मगाशी त्याचा फोन आला होता की कुठं भेटायचं, काय भेटायचं. तर झालं असं, मी त्याला म्हटलं अर्ध्या तासात फोन करतो. अर्ध्या तासाला जवळपास एक तास झाला आणि आता मी त्याला भेटणार दसरा चौकात, आणि दसरा चौकात आमचं ठरणार की पुढं काय प्लॅन करायचं. बट मी तरी आत्ता म्हणतोय की जेवढं होईल तेवढं माझं ओके. एक मस्त फ्लो झाला आहे. आणि मगाशी एक गंमत झाली, अशा सिच्युएशनमध्ये नेमका पण गडबडीत घाई गडबडीत गाडी कुठं पार्क केलं हे विसरते. And same thing happen with me. मी गाडी लावली होती बिनखांबीच्या इथं, आणि बिनखांबीच्या इथं इथून मी चालत गेलो पापा शिट्टीला. ॲट ॲक्च्युअल मी ज्यावेळी शूट करून थांबवलं आणि मला एकदम आठवायला तयार नाही की गाडी कुठं लावल्या. नंतर ना ट्यूब पेटली की गाडी लावल्या बिनखांबीला. आता जवळपास आपली नगर प्रदक्षिणा झालेली आहे. Hope for the best. Ganpati season हा माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि नेहमीच असतोय, कारण प्रत्येक वर्षी it gives me vibe. हा साऊंड पाहिजे, हा साऊंड, या साऊंडला मजा आहे. मला डीजेपेक्षा ढोल जास्त आवडतात आणि ढोलचा जो साऊंड आहे ना भाई, that is the real vibe. अभी चलते हैं बिनखांबी की तरफ. आणि होय, मी आता काय केलंय, हिंदी, मराठी, इंग्लिश सगळ्या लँग्वेजमध्ये ब्लॉग करायचं, म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये तिन्ही लँग्वेज असणार आहेत. सो that तीन का तड़का अभी एक एक ब्लॉग में आपको देखने को मिलेगा. एकदम भाई एकदम फ्लो में ब्लॉग बना रहे, मूड में बेस्ट. आणखीन एक जोक म्हणजे ब्लॉग करताना काय वाटत नाही, ब्लॉग एडिट करताना वा लक्षात येते की आपण नेमकं काय काय शूट केलं आणि काय काय ठेवायचं आहे. Hope for the best. आता चाललोय मी बिनखांबी, गाडी काढणार, दसरा चौकात जाणार, कोल्हापूर किडाला भेटणार आणि ठरवणार की अजून काय शूट करायचं, अदरवाईज मग ब्लॉग एंड करणार. भारी नाही? माझी गाडी आहे इथं आणि मला इथनं गाडी बाहेर काढायची आहे. बेस्ट. तर कोल्हापूर किडा आलेला आहेत आपल्या इथं.
आपण अं, खाय पहिला काहीतरी खायचं बघू.
काय खायचं का स्टँडला परत जायचं?
स्टँडला.
हां, इथं काय मिळणार खायला?
स्टँडला पण काय एवढं खास नसतंय खायला.
मग खास काय मिळणार खायला?
मग एक काम करू, बापट कॅम्पात बघू.
चला आता बापट कॅम्प तर बापट कॅम्प होऊन जाऊ दे आज.
जरा तयारी कशी चालू आहे बघू जाऊ.
चला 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 चला.
One eternity later.
आता माझी बाईक पार्क केली आहे ह्याच्या ऑफिसच्या पार्किंगमध्ये, आणखीन आम्ही दोघं चाललोय बापट कॅम्पला.
बापट कॅम्पला. तिथे. मोरया. हा विषय भारी आहे त्यापेक्षा.
दे की इंट्रो पकड, आय लेवलला पकड कधी पण नाही, बटणं बिटणं काय नसतं त्याला, सगळं मॅन्युअल आहे आपलं.
आणि ह्याचं बटणं कुठं आहेत?
आय लेवलला पकड तुझ्या तुझ्या हाय.
अहो, हे पब्लिक मध्ये घुसून काढायचं म्हणलं.
अरे मग मग ब्लॉगर कसला तू?
हे
कांदा भजीचा वास आलाय.
बरं, गाडी लावल्या कुठं आपल्याला आठवते ना, मागं लावलंय.
विषय काय आला माहितीये काय, आम्ही नुकतंच पोचलो, नुकतंच आम्ही बापट कॅम्पात पोचलो आणि एकी सरांनी डायरेक्ट मोबाईल आणि कॅमेरा माझ्या हातात दिलाय सेटअप लावून.
हां, लांब पकड, तुझी हाईट जास्त आहे रे, हाईट जास्त आहे तुझी. इथं इथं लुक दे, इथं लुक दे.
ते पण विषय असा की माझी आता फाटली चार चौघात बोलायचं म्हणलं, मी हे असं कधी केलेलं नाही भावांनो.
हां, अरे आपण आहे ना, कशाला भीतोयस भाऊ, डायरेक्ट भिडायचं.
हे यांना जमतंय भारी, आपल्याला नाही जमत.
नाही, व्लॉगिंग भरपूर लोकांना काय वाटते, मला पण पहिला वाटलेलं हा एवढं काय आहे विशेष. तर ज्यावेळी तुम्ही कॅमेरा घेऊन पब्लिकमध्ये जाताय स्पेशली आणि लाईव्ह कॉमेंट्री ज्यावेळी देताय ना, त्यावेळी लक्षात येते की एक्झॅक्टली काय घडलंय.
हातभर फाटल्या.
<laughs> हा दादा, हा दादा, आता बापट कॅम्प मंडळाचे जे मोठे गणपती आहेत ते सगळे तुम्हाला इकडे हे मिळतात.
तर खायचा विषय दिसतोय पुढं, बघूया.
मोरया. हा व्हिडिओ करा आमचा, हाय चालूच आहे, दिसाले काय? ओके. तर हा होता रेंदाचा मानबिंदू आणि हे आपलं चॅनेल AK Lai Bhari, subscribe करायला विसरू नका.
प्रसाद मिळाला,
ना आता आल्या मजा.
आता मजा यायला लागल्या, आता रंग यायला लागल्यात.
खरं सगळ्यात मोठा joke as a blogger, battery माझ्याकडे बरोबर छत्तीस टक्के आणि छत्तीस टक्केमध्ये मला ही बॅटरी व्यवस्थित युटिलाइज करायची आहे. गणपती बाप्पा मोरया. <laughs> बाई जायला निकी तांबोळीच्या. भरपूर लोक उद्या गर्दी होणार म्हणून आजच भरपूर लोकांनी घरातले गणपती किंवा मंडळाच्या गणपती आणायला बाहेर पडलेत. विशेषतः ती मंडळ जी बाहेरची बाहेर गावची आहेत त्यांनी काय केलं, आधीच गणपती न्यायला सुरुवात केली आहे. त्याच्यामुळं एक फायदा काय होतो, ट्रॅफिक जास्त, ट्रॅफिकवर जास्त ताण येत नाही. बघू आपण आता, हे बघू शकता, हे सगळे मंडप आहेत गणपती.
गणपती भारी हो.
आता तुम्ही चालत
माझी हातभर फाटली पब्लिक समोर कॅमेऱ्यात बोलायचं म्हणल्यावर.
आणि एवढ्या फास्ट
ही मोठी लोक यांना माहिती आहे, यांना सवय आहे.
हा मोठी <laughs> सवय भाऊ. बरं आता आपण मजाक मजाक में एक गोष्ट अशी झाल्या, आम्ही कुठं आलो हे आम्हाला माहित नाही आणि परत जायचं आता, गाडी लावल्या तिथं आणि गाडी
आणि गाडी कुठे लावल्या हे माहित नाही.
<laughs> आई शपथ काय हो कुठं जायचं?
खाली मागं अजून मोठा आहे.
हा चला, बॅटरी आपली दहा टक्के राहिली तरी आपण शूट करूया शेवटच्या श्वासापर्यंत.
हाय हा
खरं भावाची हाईट एवढी आहे, मला असं पकडायला लागलं.
होय होय, तीस टक्क्यात आपण बापट कॅम्प कव्हर करायचं.
<laughs> तीस टक्के त्यातला ऑलरेडी जवळपास साठ टक्के बॅटरी संपलेली आहे. जर तुम्हाला मूर्त्या बघायच्या असतील तर गणपतीच्या आधी एक आठवडा आपले असंच असते, अनस्क्रिप्टेड, अनप्लॅन्ड, त्यामुळेच तर एक ऑर्गॅनिक वाईब राहत आहे.
आता वाईब यायला लागल्या, आता वाईब यायला लागल्या.
<laughs> आता वाईब वरती पकड वर. आता कॅमेरा लुक दे, कॅमेरा कम्फर्टेबल वाटतं का नाही?
मोरया. अरे होय, आणि बाहेरची येता जातील एवढी बघायला लागल्यात तोंडाड.
आईच्या गावात.
अगं ग
दोन तीन चार पाच छे सात. बरं, आता जोक असा झालाय की थोडं थोडं करत आम्ही जास्त जात आलोय. बरं भाई, तुला जाताना रस्ता आठवणार ना?
बघू, कारण थोडं थोडं करत आपण बापट कॅम्प एवढं मोठं आहे ना हे, की आपण एवढ्या आतमध्ये घुसलोय की आपल्यालाच माहित नाही कुठल्या कुठल्या गल्ल्यांमध्ये कुठं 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 गणपती बघत बघत आपण काय काय करत आलोय.
बघू. हां हां हां
आता बघू, जाता जाता लक्षात ठेवायचं, पहिला खाऊची गाडी वगैरे हुडकत जायचं, मग तिथनं आपली गाडी कुठं आहे मग लक्षात येईल थोडं.
आता काय करायचं? आम्ही एकच काय ठिकाण, आम्ही सरळ आलोय एवढंच आम्हाला माहित आहे.
हा, सरळ वाटेवरनं आलोय.
<laughs> भारे भारे भारे. आता म्हणजे सेटअप जरी माझा जरा थोडा हेवी असला तरी ब्लॉग करायला कम्फर्टेबल आहे.
हा
काय म्हणतोस?
होय.
अजून एक मला जे आणखीन एक एकदा क्या मी almost D S L R use केला आहे, मिररलेस पण यूज केला आहे. खरं मोस्टली माझ्याकडं नसल्यामुळं मी फ्रिक्वेंटली त्याच्यावर ब्लॉग नाही टाकू शकत. But there is a camera X seventy. मीडियामधल्या लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे एक्स सेवन्टी काय आहे. मला एक्स सेवन्टीवर ब्लॉग करायचं आहे, which is hardly impossible, कारण कॅमेरा फारच म्हणजे ब्लॉगिंगच्या कॅटेगरीनुसार विचार केला तर कॅमेरा फार हेवी आहे. But one day I will shoot my vlog on that camera X seventy. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच please do like, do subscribe to A K Lai Bhari. आणि अशाच प्रकारचे रॉ रिअल कंटेंटसाठी सबस्क्राईब करा ए के लय भारी.